कपड्यांना अशा प्रकारे लागलेले हळदीचे डाग कशा प्रकारे काढायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपल्याकडे लग्न समारंभांमध्ये हळद खेळण्याची परंपरा आहे, त्याच्यामध्ये कपड्यांना साड्यांना हळदीचे डाग हे हमखास लागतातच. तर असे कपडे लॉन्ड्रीमध्ये द्यावे लागतात. तर तुम्ही घरच्या घरी असे हळदीचे डाग असलेले कपडे कशा प्रकारे एकदम स्वच्छ करू शकतात ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. एकदम कमी किमतीमध्ये हे हळदीचे डाग तुम्ही घरच्या घरीसुद्धा काढू शकतात आणि तुमचा लॉन्ड्रीचा खर्च जो आहे तो वाचवू शकतात. अगदी साड्यांचे कपड्यांचे सुद्धा डाग या फॉर्म्युलाने हमखास जातात. फक्त काळजी एवढी घ्यायची की ज्या कपड्यांचा रंग कच्चा आहे अशा कपड्यांवर हा साबण वापरायचा नाही किंवा हा फॉर्म्युला वापरायचा नाही, कारण की ज्या कपड्यांचा रंग कच्चा आहे ते कपडे डॅमेज होण्याची शक्यता असते. तर इथे हा रेग्युलर यूजचाच शर्ट आहे ज्याला हळदीचे डाग मा लागलेले आहेत. हा शर्ट माझ्याकडे क्लिनिंगसाठी आलेला होता. सुरुवातीला डाग असलेला भाग साध्या पाण्याने मी स्वच्छ करून घेणार आहे आणि याच्यानंतर मग याच्यावर आपण फॉर्म्युला अप्लाय करणार आहोत. तर हळदीचे डाग हे <clears throat> कधी पण साध्या डिटर्जंट साबणाने धुवायचे नाहीत किंवा डिटर्जंट पावडरमध्ये सुद्धा असे कपडे भिजवायचे नाहीत. तर इथे मी हा काळा गोटा साबण जो आहे तो इथे ह्या डागांसाठी वापरणार आहे. तुम्ही हा साबण याच्यापूर्वी कधीतरी नक्की पाहिला असेल, कारण की पूर्वीच्या काळी म्हणजे दहा बारा वर्षांपूर्वी हे साबण खूप वापरत असायचे. हा साबण डागांवर खूप लवकर काम करतो, तसंच मळालेले कपडेसुद्धा या साबणाने खूप लवकर स्वच्छ होतात. तुम्ही या साबणाचा वापर करून साड्या, अशा प्रकारचे पांढरे कपडे, कुर्ते यांच्यावरचे हळदीचे डागसुद्धा अगदी आरामात काढू शकतात. हा साबण इतर डिटर्जंटच्या मानाने खूप स्वस्त आहे. किलोच्या प्रमाणामध्ये हा साबण आपल्याला कुठेही उपलब्ध भेट होतो. जर भेटला नाही तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा ऑर्डर करू शकता. ऑनलाईनसुद्धा हे साबण आपल्याला भेटू शकतात. तर जेवढ्या पण भागावर हळदीचे डाग आहे तिथे हा साबण मी एकदम चांगल्या प्रकारे लावून घेतलेला आहे. म्हणजे या साबणामध्येच तो कपडा पूर्णपणे भिजेल एवढा साबण मी या कपड्याला लावलेला आहे. आता हा कपडा जर तुम्हाला शक्य असेल तर साबण लावल्याच्या नंतर दहा पंधरा मिनिटासाठी असाच भिजू द्यायचा. पण कधीही हळदीचे डाग असलेले कपडे डिटर्जंट पावडरमध्ये भिजवायचे नाही. याच्यामुळे हळदीचे डाग कमी होण्याच्या ऐवजी अजून जास्त घट्ट होतात आणि मग ते लवकर निघायला खूप प्रॉब्लेम देतात. त्यापेक्षा अशा प्रकारचा एखादा काळा गोटा साबण नेहमी तुमच्या लॉन्ड्री बॅगमध्ये ठेवायला पाहिजे.
अशा प्रकारे हा शर्ट व्यवस्थितपणे धुवून घेतलेला आहे. याच्यानंतर याच्यावर असलेले थोडेफार जे डाग आहे ते आपण उन्हामध्ये हा शर्ट वाळवल्याच्या नंतर निघून जातील. या साबणाने कपड्याचे नव्याण्णव टक्के डाग जे आहेत ते निघून जातात. आता हा साध्या पाण्याने खंगाळून घेतलेला शर्ट दिवसभरासाठी कडक उन्हामध्ये वाळवायचा आहे. ध्यानात ठेवायचं की असे हळदीचे डाग असलेले कपडे नेहमी कडक उन्हात वाळवावे. थोडेफार राहिलेले डागसुद्धा कडक उन्हाने निघून जातात. हा शर्ट मी दिवसभर असाच कडक उन्हामध्ये वाळवला होता. त्याच्यानंतर संध्याकाळी
A few moments later.
तुम्ही पाहू शकतात की डाग जे आहेत ते नव्याण्णव टक्के गेलेले आहे. एखादं टक्के डाग जे आहेत ते शिल्लक असतील, कारण की कॉलरला आणि कफला खूप जास्त हळदीचे डाग होते. तर पुन्हा एखाद वेळेस साबण लावून जर कडक उन्हामध्ये हा शर्ट वाळवला तर हे राहिलेले डागसुद्धा निघून जातात. अशाच प्रकारच्या ट्रिकचा वापर करून तुम्हीसुद्धा घरच्या घरी हळदीचे डाग असलेले कपडे स्वच्छ करू शकतात आणि तुमचा ड्रायक्लिनिंगचा खर्च वा वाचवू शकतात. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मैत्रिणींसोबत आणि परिवारासोबत नक्की शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.